आज दिनांक एकोणतीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी महिला शहर जिल्ह्याच्या वतीने कैलासवासी राजाराम बापू पाटील यांच्या प्रतिमेस पुष्पहार घालून अभिवादन करून राष्ट्रवादीच्या मिरज शहर कार्यालयामध्ये पुण्यतिथी साजरी करण्यात आली यावेळी बोलताना शहर सौ संगीता अभिजित हार्गे यांनी सांगितले की कैलासाचे राजाराम बापू पाटील यांच्या निधनानंतर कुसुमताई यांनी जयंत पाटील साहेब यांच्या सामाजिक व वा राजकीय वा वाटचालीमध्ये साहेबांना प्रोत्साहन देऊन सतत खंबीरपणे त्यांच्या पाठीशी उभा राहिला आईच्या निधनानंतर साहेबांच्या आयुष्यामध्ये खूप मोठी पोकळी निर्माण झाली होती जी कधीही न भरून निघणारी होती यावेळी महिला आघाडी शहर जिल्हाध्यक्ष सौ संगीता हार्गे अल्पसंख्यांक जिल्हाध्यक्ष आयुब बारगीर जिल्हा उपाध्यक्ष विजय ददा माळी महेश बसर्गे अभिजित हारगे शारदा माळी गीता कोरे देसाई काकू पाली हारगे सुनीता माळी रेखा मुडलगे गीता देसाई संगीता मुडलगे रेणुका मुडलगे गीता नांद्रई श्रीकांत हरगे महादेव देशिंगे यांच्यासह परिसरातील असंख्य महिला उपस्थित होत्या आमच्या माई त्याचबरोबर आमचे नेते जयंतरावजी पाटील साहेब यांच्या मातोश्री यांच्याच पुण्यतिथी साजरी करण्यात आली आहे राष्ट्रवादी काँग्रेस महिला सांगली जिल्हा आघाडीतर्फे त्याचबरोबर कैलासाचे राजाराम बापू यांच्या पाश्चात माईंनी साहेबांना परत साहेबांच्या कुटुंबियांना पुरेपूर आधार देऊन समाजकार्यात सुद्धा त्यांच्या पाश्चात झोपून देण्याचं त्यांना एक पाठिंबा दिला आणि त्यांची शिकवण ही फार मोठी आमच्या सर्व महिला भगिनांसाठी आहे आणि त्यांच्या एक स्मृतीनिमित्त आम्ही आज इथं पुण्यतिथी साजरी करत आहोत